सत्तावीस एप्रिल शनिवार विकट संकष्टी चतुर्थी करा हे पाच उपाय. वर्षातील या दोन संकष्टी चतुर्थी न चुकता करा आणि कथा जरूर ऐका. संकष्टी चतुर्थी दिवशी उपवास करून गणेशाची पूजा करावी आणि रात्री चंद्राला अर्घ द्यावे आणि कथा कधीही वाचावी. चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी शनिवार सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या संकष्टीला विकट संकष्टी चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी उपवास करून गणेशाची पूजा करावी आणि रात्री चंद्राला अर्घ द्यावे. पूजेच्या वेळी संकष्टी चतुर्थी व्रत कथा ऐकली जाते, ज्यामध्ये देवांचे संकट दूर करण्यासाठी गणेशाची निवड केली गेली हे सांगितले आहे. गणपतीला पहिल्या उपासकाचे वरदानही मिळाले. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारक संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाचे मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी संकष्टी चतुर्थी अवश्य कराव्यात. उपाय नंबर एक, आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी. जर तुमच्या हातात पैसा नसेल आणि महिना संपण्याआधीच तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्यात गूळ आणि तुपाचा समावेश करावा. असे केल्याने तुम्हाला धनलाभ होईल आणि आर्थिक संकटातून सुटका मिळेल. नंबर दोन, नोकरीत बढतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला हळदीच्या पाच पिंपळ्या अर्पण करा आणि श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय दहा दिवस सतत करा. असे मानले जाते की असे केल्याने साधकाला नोकरीत प्रमोशन मिळू शकते आणि धनात अपार वाढ होऊ शकते. नंबर तीन, व्यवसायात यश मिळ मिळवायचे मार्ग. खूप प्रयत्न करूनही व्यवसायात यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला पूजेदरम्यान गुळाचे लाडू अर्पण करावेत. असे केल्याने व्यवसायात निश्चित यश मिळते. नंबर चार, मानसिक तणाव दूर करण्यासाठी. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना करावा लागत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला सुपारी अर्पण करा. तसेच गाईला हिरवा चारा द्यावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात नेहमी सुख शांती राहते आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. नंबर पाच, मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील. संकष्टी चतुर्थी व्रताची कथा जरूर जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थी व्रताची कथा पौराणिक कथेनुसार एकदा इंद्रासह सर्व देवता त्यांचे संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करत भगवान शंकराकडे गेले. तेव्हा महादेवाने दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि गणेश तेथे उपस्थित होते. तेव्हा भगवान शिवाने त्या दोघांना विचारले की देवतांच्या अडचणी कोण लवकर दूर करू शकेल? तेव्हा दोघांनीही सांगितले की त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी समर्थ आहेत. तेव्हा भगवान शिवाला कल्पना सुचली, त्यासाठी आधी परीक्षा द्यावी लागेल असे त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना सांगितले. शिवजी म्हणाले की या पृथ्वीला प्रदक्षिणा घालून जो प्रथम आपल्याजवळ येईल त्याला देवतांचे संकट दूर करण्यासाठी पाठवले जाईल. परीक्षेचा विषय ऐकून भगवान कार्तिकेय त्याच्या मोर या वाहनावर बसले आणि वडिलांची आज्ञा घेऊन पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाले. दुसरीकडे गणेशाला खूप काळजी वाटली, कारण आपले वाहन उंदीर आहे. त्यावरून संपूर्ण पृथ्वीभोवती फिरणे शक्य नाही. तेव्हा गणेशाच्या मनात एक विचार आला. तो पटकन जागेवरून उठला. त्यानंतर त्याने आपले वडील भगवान शिव आणि आई पार्वतीची सात वेळा हात जोडून प्रदक्षिणा केली. त्यानंतर तो आपल्या जागेवर येऊन बसला. हे पाहून सर्व देवी देवतांना आश्चर्य वाटले. काही वेळाने कार्तिकेय देखील पृथ्वी प्रदक्षिणा करून कैलासात आला आणि स्वतःला विजेता घोषित करू लागला. दरम्यान महादेवाने गणपतीला विचारले की तुम्ही पृथ्वीऐवजी तुमच्या आईवडिलांभोवती का फिरलात? यावर गणपतीने सांगितले की सर्व जग पृथ्वी माझ्या आईवडिलांच्या चरणी वास करते. धाकट्या मुलाचे उत्तर ऐकून शिवजींना फार आनंद झाला. देवांचे संकट दूर करण्यासाठी त्यांनी गणेशाला पाठवले. महादेवाने गणेशाला वरदान दिले की जो कोणी चतुर्थीच्या दिवशी तुझी पूजा करेल आणि रात्री चंद्राला अर्घ्य देईल त्याची सर्व पापे नष्ट होतील, त्याची संकटे दूर होतील आणि मनोकामना पूर्ण होतील. त्याच्या जीवनात सुख समृद्धी वाढेल. ही व्रत कथा वाचून गणेशाला प्रार्थना करा की तू आमची संकटे दूर करून आम्हाला जीवनात सुख समृद्धी दे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.